Audio Jungle. Audio Jungle. Satara जिल्ह्यात सासपडे येथील तेरा वर्षीय शाळकरी मुलीचा संशयास्पद खून झाल्याचे वृत्त समोर आले आहे. बोरगाव पोलीस ठाण्यात भा न्या स एकशे तीन एक व बालकांचे लैंगिक अपराध पॉक्सो कायद्याप्रमाणे कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलीच्या शेजारी राहणाऱ्या एका तरुणास पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. राज्य महिला आयोगाने पोलीस अधीक्षक सातारा यांना तपासात विलंब होऊ नये यासाठी विशेष लक्ष देण्याच्या सूचना केल्या आहेत. विशेष तपास पथक म्हणजेच एस I T मार्फत चौकशी करत खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला. तसेच पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि परिसरात शांतता व सुरक्षितता प्रस्थापित करण्यासाठी योग्य ती पाऊले उचलावीत असे निर्देश आयोगाने पोलिसांना दिले आहेत. या प्रकरणातील तपासाती तपासाची सद्यस्थिती, आतापर्यंत झालेली कार्यवाही आणि पीडित कुटुंबियांना दिलेला आधार यासंबंधीचा सविस्तर कार्यवाही अहवाल तात्काळ आयोग कार्यालयात सादर करण्यास सांगितले आहे.